नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे मुंबईच्या आलिशान अशा परिसरात, ज्याचं नाव आहे गावदेवी परिसर. सुरुवात करतो ग्रँट रोड स्टेशनपासून. वेस्टर्न रेल्वेवरचं ग्रँट रोड एक स्टेशन आहे आणि पूर्वी जेव्हा western railway B B C I या नावाने ओळखली जायची, त्यावेळी त्या बी बी सी आयवरचं हे शेवटचं स्टेशन होतं, म्हणजे रेल्वे इथपर्यंतच यायची. त्यावेळी या रेल्वे स्टेशनला म्हणत ग्रँट रोड टर्मिनस. आणि हा आहे फ्रेअर ब्रिज. हा जो रोड आहे हा आहे मौलाना शौकल शौकत अली रोड आणि याच्या त्या टोकाला आहे Grant medical college. Robert Grant नावाचा माणूस होता, त्याने ते कॉलेज बनवण्यात पुढाकार घेतला होता आणि तो मुंबईचा गव्हर्नरही होता आणि त्याच्या नावानेच ग्रँट रोड स्टेशनला ग्रँट रोड असं नाव देण्यात आलं आहे. आणि हा आहे मौलाना शौकत अली रोड. त्याच्या एका टोकाला आहे Grant medical college G M C आणि दुसऱ्या टोकाला आहे हा ब्रिज आहे फ्रेअर ब्रिज क्रॉस केला की नाना चौक लागतो आणि इथे आहे ग्रँट रोड स्टेशन. आणि ही जी ऐतिहासिक इमारत आहे ही आहे पन्नालाल टेरेस. हा आहे फ्रेअर ब्रिज आणि ह्या नाना चौकच्या वेगवेगळ्या बस स्टॉप आहेत, त्याच्यापैकी हा एक बस स्टॉप आहे. समोर दिसते ही ब्रिटिशकालीन पेटिट मॅन्शन. खूप सुंदर अशी अवाढव्य अशी ब्रिटिशकालीन बिल्डिंग आहे. आणि हा आहे नाना चौकचा स्काय वॉक. हा आहे नाना जगन्नाथ शंकर शेठ नाना चौक आणि मी नाश्ता केला. ते हॉटेल आहे हिंदू विश्रांती गृह. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर्माचे जुळती. मुंबईच्या जडणघडणीत माननीय नानांचा सहभाग. पहिली मुलींची शाळा, स्टुडंट्स लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीची स्थापना, ग्रँट मेडिकल कॉलेजला पैसे दिले, Perry professorship of jurisprudence, David Sassoon reform reformatory school, J J school of आर्टसाठी काम केलं, धर्मांतर करणाऱ्यांचे पहिले शुद्धीकरण, संस्कृत भाषेला अभ्यासक्रमात स्थान, राणीचा बाग व वस्तू संग्रहालय, बॉम्बे नेटिव्ह डिस्पेन्सरी, पहिले सुतिकागृह, सोनापूर स्मशानभूमी, Bombay theatre, Bombay steam navigation company, पहिला लोहमार्ग.
या एका माणसाने केलं. या नाना चौ नाना चौकात नाना शंकरशेठ यांचा पुतळा बसवण्यात आला आहे. जन्म अठराशे तीन, मृत्यू अठराशे पासष्ट. या पुतळ्याचं अनावरण एकोणीसशे पंच्याण्णव साली मानस माननीय श्री बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं होतं. मुंबईचे शिल्पकार असं यांना म्हटलं जातं. आणि वर आहे नाना चौकचा स्काय वॉक. आणि हे आहे नानांनी बांधलेलं भवानी शंकर मंदिर आणि श्रीराम मंदिर, स्थापना इसवी सन अठराशे सहा. ही आहे सर्वोदय मंडळाची इमारत. या अशा छोट्या ब्रिटिशकालीन इमारतींची इथे रेलचेल आहे. मस्त वाटतं. आणि असे टॉवर सुद्धा आहेत. फ्रेअर ब्रिज आहे आणि हा नाना चौक आहे. नाना चौकचा स्काय वॉक आणि समोर आहे नेस बाग, त्याला पेटीट हाऊस असं पण म्हणतात. गवालिया टँक अग्निशमन केंद्र बी एम सीचं फायर स्टेशन आहे. ही एक सुंदर अशी इमारत आहे. आणि हा जो समोर रोड आहे हा आहे पंडिता रमाबाई रोड, जो पुढे जातो आणि तो गिरगाव चौपाटीला जाऊन संपतो. या रोडला हार्वी रोड पण म्हणतात आणि ते हार्वी यांनी प्लेगच्या काळात मुंबईचं नियोजन केलं होतं. पंडिता रमाबाई मार्ग आत्ताचं नाव आहे. श्रीमती रमाबाईंना इसवी सन अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे बावीसमध्ये पंडिता तसेच सरस्वती या पदव्या त्यांच्या संस्कृत भाषेतील प्रभुत्वामुळे बहाल केल्या. त्यांनी स्त्री शिक्षण, विधवांचे हक्क रक्षण व बालविवाहास विरोध करण्यासाठी झटून कार्य केले. आणि तो रोड आहे हा पंडिता रमाबाई मार्ग. इथे नाना चौकचा स्कायवॉक आहे आणि हा आहे मलाबारी हॉल. एकोणीसशे चोवीस साली हा बांधण्यात आला होता.
इकडे हॉल आहे मलाबारीन, त्याच्याच बाजूला आहे सेवा सदन सोसायटीचं हायस्कूल. सेवा सदन ही इथली शैक्षणिक संस्था आहे. आणि मागे आहे telephone exchange, Gamdevi telephone exchange. आतमध्ये गावदेवी रोड आहे आणि गावदेवी रोडमध्ये डी जे आर ट्रस्ट म्हणजे दादोबा जगन्नाथ रिलिजियस ट्रस्टची ही बिल्डिंग आहे. माझ्या मते आता कोणी राहत नाही त्याच्यात. आणि इकडे आहे दादोबा जगन्नाथ सभागृह. आणि याच परिसरात आहे मुंबईतली सगळ्यात छोटी गल्ली किंवा छोटा रोड, जो ऑफिशियल रोड आहे आणि त्याचं नाव आहे भास्कर भाऊ गल्ली. हा रोड आहे आणि हा प्रॉपर रोड आहे, म्हणजे ही गल्ली नाही आहे, हा बी एम सीचा रोड आहे. हे आहे सुप्रसिद्ध ग्रामदेवी देवालय आणि त्याच्यावरनंच या परिसराला गावदेवी असं म्हणतात. आणि त्याच्याच बाजूला आहे श्री नर्मदेश्वर देवालय, ज्याची स्थापना आहे अठराशे बत्तीस. आणि ही गावदेवी गल्ली आहे. आणि आता आपण पुढे जाऊया.
मुंबईमधली गेटवे ऑफ इंडिया ही वास्तू तुम्ही बघितली असेल, पण ही भव्य वास्तू उभारायच्या आधी एक सहा फूट उंचीची मिनी गेटवे ऑफ इंडियाची प्रतिकृती बनवण्यात आली होती, म्हणजे मॉडेल. राव बहादूर यशवंत देसाई हे त्यावेळचे प्रख्यात इंजिनियर होते. त्यांच्या देखरेखीखाली ही वास्तू बांधण्यात आली होती. आजही मिनी गेटवे ऑफ इंडिया भेंडी गल्लीतील रावबहादूर देसाईंच्या वास्तूतील गॅरेजमध्ये जतन केलेलं आहे.
आता आपण पोचलोय काशीबाई नवरंगे मार्ग, गावदेवी परिसर, आणि आपण जाणार आहोत या दिशेमध्ये. एक नंबर भाग आहे मुंबईतला. ही आहे मुंबईतली पहिली cooperative housing society, Saraswat cooperative housing society, एकोणीसशे पंधरा. या रोडचं नाव आहे, दोन नावं आहेत, अलेक्झांड्रा रोड आणि डॉ डॉक्टर काशीबाई नवरंगे पथ. अलेक्झा अलेक्झांड्रिया लॉरेल म्हणजे सुरंगीची झाडं, सुलतान चाफा, ती या रोडवर होती म्हणून त्याला तसं नाव आहे. आणि दुसरे डॉक्टर काशीबाई नवरंगे पथ, अठराशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे सेहेचाळीस, या भारतातील स्वतःचा स्वतंत्र दवाखाना सुरू करणाऱ्या पहिला महिला डॉक्टर. त्यांनी महिलांच्या सामाजिक सुधारणेसाठी खूप कार्य केले. त्या गरोदर स्त्रियांसाठी एक मिल्क फंड त्यांनी स्थापन केला, काशीबाई नवरंगे मार्ग, आणि तो आहे हा. आणि आता आपण त्या काशीबाई नवरंगे मार्गाने पुढे जाऊया. अत्यंत आकर्षक बिल्डिंग आहे, दलाल हाऊस. आता मी आहे पंडिता रमाबाई रोडवर आणि हा मुंबईतला गावदेवी हा जो भाग आहे हा मुंबईतला जे प्लॅन्ड प्लेगनंतर मुंबईचं जे प्लॅनिंग झालं त्याच्यामध्ये जे प्लॅन्ड जे एरिया आहे त्याच्यापैकी हा अत्यंत आकर्षक आणि सुटसुटीत आणि व्यवस्थित प्लॅन करून बांधलेला हा भाग आहे, गावदेवी भाग. आणि आहे पंडिता रमाबाई मार्ग आणि त्या साईडला आहे गिरगाव चौपाटी. मुंबईत जे काही शांत असे भाग आहेत त्यापैकी हा एक भाग आहे, गावदेवी परिसर. गिरगावात जशी केळेवाडी आहे आणि कुठली वाडी फणसवाडी आहे, तशी इथे आहे गावदेवी परिसरात पपनसवाडी. हे आहे पंडिता रमाबाई हॉस्टेल आणि पंडिता रमाबाईंनी स्थापन केलेला आर्य समाज तिथे आहे. सेवा सदन ही शैक्षणिक संस्था आणि सेवाभावी संस्थेच्या खूप इमारती इथे आहेत. त्यापैकी ही एक इमारत आहे सेवा सदन सोसायटीची प्राथमिक शाळा, primary and pre primary school. हा आहे मणिभवन चौक. आतमध्ये आहे लॅबर्नम रोड आणि जे मणिभवन आहे ते याच्या आतमध्ये आहे. माझा मणिभवनचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. हा रोड आहे पंडिता रमाबाई रोड आणि त्या रोडवर खूप आकर्षक अशा प्लॅन्ड अशा इमारती आहेत, सुंदर सुंदर अशा.
इमारतीचं नाव आहे आनंद आश्रम आणि स्थापनेचं वर्ष आहे एकोणीसशे सतरा. याच पंडिता रमाबाई रोडवर असलेल्या आकर्षक इमारतींपैकी ही अजून एक बिल्डिंग आहे, भारतीय विद्याभवन मुन्शी सदन. इकडे क्लासिकलचे कार्यक्रम बघायला मी किती वर्ष येत असे, जेव्हा मी तबला वाजवायचो तेव्हा. हा पंडिता रमाबाई रोडचा आता एंड आला आहे. या माझ्या मागच्या बाजूला दिसतंय विल्सन कॉलेज आणि हे विल्सन कॉलेजचं हॉस्टेल आहे, मॅकीचॅन हॉल असं बॉईज गर्ल्स हॉस्टेल, मला माहिती नाही कोणाचं आहे ते, पण विल्सन कॉलेजचं ते हॉस्टेल आहे. आणि समोर चौपाटी दिसते आणि भारतीय विद्याभवन आहे ते आहे या इथे. आणि मी आलो नाना चौक आणि नाना चौक ते गिरगाव चौपाटी असा मी फिरलो आणि गावदेवी परिसरी मी थोडाफार भटकलो. पंडिता रमाबाई मार्ग गावदेवी इथे संपला आणि हे आहे विल्सन कॉलेज. काश ऐसा एक कॉलेज डोंबिवली में होता तर किती मजा आली असती. पण हे अशा भारीवाल्या कॉलेजमध्ये शिकायची मजा फक्त मुंबईत आणि पुण्यामध्ये आणि मोठमोठ्या शहरांमध्ये. समोर दिसते गिरगाव चौपाटी. समोर आहे हे आकर्षक आणि देखणं असं विल्सन कॉलेज आणि माझ्या मागे आहे गिरगाव चौपाटी.
अशा तऱ्हेने गावदेवी परिसराशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.